हाय, जय श्रीराम. तर आज आपण काहीतरी म्हणजे काय म्हणते, आम्ही जिथं गेलो होतो तिथं सांगणार आहोत. तर हे दोन तीन वर्षा अगोदरची गोष्ट आहे. तर म्हणजे बावीसची गोष्ट आहे, दोन हजार बावीसची गोष्ट आहे. त्यावेळेस ना इतका म्हणजे पाऊस होता की पुरं आले होते त्या टायमाला. तर तेव्हाची कहाणी आहे ते. आणि आमचं काय म्हणते, हां, काहीतरी आम्ही कुठेतरी शिफ्ट झालो होतो. तर बघा, तर काय झालं, हां, आम्ही म्हणजे फोनवरच, आता तर जाणं नाही, मधामध्ये नदी होती तर ते पूर आला हो होता म्हणून सांगितलं होतं तुम्हाला. तर काय झालं, आता फोनवरच गोष्टी, पाणी तर येत आहे ऑगस्ट महिन्यामध्ये म्हणजे नाही का. तर काय झालं, आम्ही बहिणी बहिणी तिघी बहिणी तर असं बोललो, म्हणजे माझी बहीण म्हणत होती की आपण आग्र्याला जाऊ, आग्र्याला जाऊ, मथुरेला जाऊ, आग्र्याला जाऊ, असं वगैरे नाही का. आम्ही बोलत होतो असंच फोनवर, जसं आपण नॉर्मल बोलतो तसं. तर मग एकदम बोलता बोलता असंच म्हटले की जाऊया आपण, खरंच जाऊया. तर काय झालं मग, तर मी म्हटलं मजाक करताय की काय गं, आता कसा पाणी आहे आणि पूर आहे, कसं करणार, कसं जाणार. तर ती म्हणायला लागली, अगं आता पहिले तिकीट बुक करू, मग जाऊया, तोपर्यंत पाणी कमीच होईल असं वगैरे. तर मी म्हटलं नाही नाही, आता तर खूप पाणी आहे आणि पाणी असतेच म्हणजे नाही का. तर काय झालं की ते मग दुसरी बहीण जसं म्हणजे नाही का, ती पण म्हणायला लागली की बघूया ना जेव्हाची तेव्हा, जे काय आहे ते पाहू ना, दे देवावर विश्वास ठेवू असं वगैरे म्हणून मग नाही का. तर मग ती म्हणजे एक महिना अगोदरच, म्हणजे काय म्हणते सप्टेंबर, हां नाही नाही कोणता महिना तो, हो त्याच्या अगोदर ऑक्टो ऑगस्टच्या आदल्या महिन्यातच, तर तिनं आधी तिकिटा बुक करून ठेवून दिल्या. तर आता पंधरा दिवस बाकी आहे म्हणतानी, तर मग केली. मग मग ती म्हणायला लागली, अगं मी माझं हो नाहीच चालू होतं की एवढ्या पाण्यामध्ये कसं जायचं, काय कसं हे करायचं, तर हो नाही चालू होतं. तर मग म्हटलं अरे ठीक आहे, झालं ना तिकीट बुक, चला जाऊया. मग आम्ही तिघी बहिणी, आम्ही बहिणीच फक्त, तर तिघी बहिणी आम्ही गेलो. गेलो तर म्हणजे गेलो म्हणजे त्याच्या अगोदरची, म्हणजे त्याच्या आधीची गोष्ट. तर पाणी होता, तिकीट तर बुक झाली होती आता म्हणजे तिघा बहिणीची. तर आणि कसं आहे, दोन दिवसा अगोदर इतका पाणी आला, तर इतका पाणी आला की सांगायचं काही कामच नाही, पूर्ण नद्या वगैरे असं तुडुंब भरून. तर आता तर तिकीट बुक केली आहे, आता कसं जाणार. <laughs> <laughs> मला आठवते ते. तर आता कसं जाणार, फडफडा माझा चालू की आता तिकीट तर बुक केली आहे ट्रेनची, जाणार कसं, मधात नदी आहे, पोहून तर नाही जाऊ शकत. तर असं झालं की आता कसं आता कसं, तर दुसरा रस्ता आहे, म्हणजे जे नदी आहे त्याच्या पुन्हा दुसरा एक मार्ग सरळ म्हणून आपण म्हणतो, तर तो नाही का खुला होता, म्हणजे म्हणजे खुला म्हणजे त्याच्यावरून पाणी थोडंसं उतरलं होतं, म्हणजे थोडं गाड्या वगैरे, माणसं नाही पण गाड्या वगैरे थोड्या जाऊ शकत होत्या. तर मग काय केलं, सकाळीच जसं माहीत झालं की रस्ता उघडला आहे आणि त्याच दिवशी रिझर्वेशन चार तीन चार वाजता, तर मग काय केलं, माझे हजबंड बसस्टँडवर नेऊन दिले मला, तिथं ॲटोमध्ये बसवले. पाच वाजताची गोष्ट, जायचं आहे म्हणून बघा <laughs> एवढी म्हणजे उत्साह. तर मी म्हटलं मला नेऊन द्या कसं तरी करून. तर बसस्टँडवर नेले मला आणि तिथे नाही का मग ॲटोला गेले होते सकाळी, जशा कॉलेजच्या मुली वगैरे जात असतात कॉलेज करायला या गावून दुसऱ्या गावी, तर त्या मग त्या ॲटोमध्ये बसून होत्या. मग सकाळी सकाळी त्या ॲटोमध्ये बसली आणि गेली मग, म्हणजे जिथं माझं माहेर आहे तिथे, आणि बहिणी मग होत्याच. तर मग सकाळी गेले म्हणजे पोहोचवला त्यांनी बरोबर, म्हणजे थोडं थोडं होतं पाणी पण जात होतं तेवढं, म्हणजे हे नव्हतं, पण चिखल होतं तर थोडं सावधानीनं, म्हणजे जसं रोडवर कसं पाणी येऊन जाते तर चिखल होऊन जाते खूप सारं. तर म्हणजे एक एक असं म्हणजे एक कोणतंही एकच वाहन जाऊ शकते असे, म्हणजे खूप सारी गर्दी आणि हे म्हणून तेवढ्या प सकाळी पाच वाजता उठून मग ते आम्ही निघलो. तर तिथे मग जातपर्यंत सहा सात साडेसात आठ वाजून गेले, म्हणजे ते सांगितलं ना आता चिखल होतं ते एकच जाऊ देत होतं म्हणून. तर पूर्ण असं गेलो गेलो मग, तर पोहोचलो. तर मग तिकडून भाऊ न्यायला आला होता की सकाळी येत आहे बा बहीण म्हणून. तर मग गेलो आणि घरी गेलो. अरे मग स मग माझी मम्मी वगैरे म्हणायला लागली की कशी आली गं, कसं गं, <laughs> पूर्ण पाणी तर आहे, कसे जाल गं, असे म्हणजे आईची जे काळजी म्हणा की काय नाही का, तर ते म्हणायला लागली तुम्ही करून तर टाकल्या, आता कसे कराल, पाणी तर इतकं सारं आहे, तिकडे पण पाणी असेल असं तसं. पण तिकडे पाणी नव्हता, आमच्याच इकडे महाराष्ट्रातच पाणी होता, तिकडे पाणी नव्हता. तर असं झालं. तर मग मग तेच सगळं मग आपलं जे आहे कपडे हे ते नाही का, तसं मग लावायची ज्वेलरी जे आपण म्हणतो ते सगळं घेऊन गेलो कसं तरी, बोजा बिस्तरा आपला म्हणतो ना ते. आणि मग तिथं गेल्यावर छान बॅगमध्ये भरून दोन बॅगा ठे घेतल्या होत्या तर मोठ्या मोठ्या दोन बॅगामध्ये छान असं पॅकिंग केली. आणि मग तेच आता आपण म्हणतो डब्बा पाणी घेऊन जाणं नाही का, तर मग संध्याकाळला जे आहे तीन चार वाजता मग डब्बा केला छान. आणि इतकी म्हणजे घाई झाली की जे आपण खायच्या प्लेटा म्हटलं ना, तेच नेल्या नाही, चमचा नाही नेलं, नुसता डबा भरला आणि नेलं. अरे देवा! तर मग आता काय करणार? जेव्हा आम्ही गेलो घाई म्हणजे गेलो, ब बसलो ट्रेनमध्ये वगैरे, ट्रेन पण लेट, माहीत आहे ना ट्रेना लेटच असतात, ट्रेन पण लेट, पण आता जाऊन वेळेवर राहा लागते आपल्याला, जो टाईम आहे तो. तर गेलो गेलो घाईघाईनी आणि तिघी बहिणी आम्ही आपल्या म्हणजे बॅगा वगैरे हे ते करून आणि मग नाही का तिथे नाही का ट्रेन यायचीच होती. मग थोडंसं बसलो बसलो ते झालं, पण तेव्हा पण बघितलं नाही का काही घेतलं आहे नाही घेतलं आहे. तर मग आता काय करायचं? तर आता नाही का मग मग आली ट्रेन, तेव्हा पण नाही बघितलं. मग बसलो ट्रेनमध्ये, कशा तरी बॅगा आम्ही चढवल्या हं आणि बसलो. ते झालं. मग आपल्या सीटा वगैरे बघणं हे ते कुठं आहे, म्हणजे खालची सीट आहे का मी मीडियम सीट आहे की काय ते वगैरे. तर आमच्या दोघ्या बहिणीच्या एका याच्या लाईनीमध्ये होत्या आणि तिची म्हणजे एका बहिणीची साईडला होती. तर ती म्हणे काही हरकत नाही म्हणे, जवळच आहे म्हणे, तर लेडीजच होत्या, तर काही हरकत नाही म्हणे. तर ठीक आहे म्हटलं. ते झालं. मग आता जेवायच्या टायमाला जेव्हा आपल्याला भूक लागते, आता एवढ्या दगदगीमध्ये जर मी जेवण करूनच नाही निघलो तर मग सात वाजत नाही, तर मग कसं म्हटलं जेवून घेऊया आणि आराम करूया. तर आबा पूर्ण काढत आहे ते डब्बा, चम्मचही नाही दिसत आहे, नुसता डब्बा फक्त पॅक. जेवते कशामध्ये तिघी बहिणी <laughs> कसं जेवणार आहे? तर मग काय झालं की मग फिरलो, म्हणजे गाडीमध्ये कोणीतरी म्हणजे प्ले प्लेट नाही ते आजकाल मिळतात ना ते खड्ड्याच्या किंवा अशा प्लॅस्टिकच्या प्लेटा नाही का मिळतात आजकाल, पत्राडी वगैरे म्हणतो आपण ते, तर त्या असतीलच बा म्हटलं कुणीतरी देईलच. तर अख्खा आम्ही म्हणजे जे ट्रेन आहे ना ते फिरलो दोघी बहिणी. <laughs> लहान बहीण होती ते डब्यावर जवळ म्हणजे बॅगजवळ आहे, तुम्ही जा म्हणे आम्ही पाहतो म्हणे, मी पाहतो म्हणे. तर फिरलो तर कोणाकडेच नाही. मग एक साऊथ इंडियन फॅमिली होती, ते नाही का ते छोट्यावाल्या नाश्त्याच्या आपल्या असतात प्लेटा, त्या आणल्या होत्या आणि त्यांच्यामध्ये ते जेवत होते. तर आता आमची भाषा त्यांना नाही समजायची आणि त्यांची भाषा आम्हाला आम्हाला नाही समजायची. देवा कैसे करू? मग हातवारे केले मग की जे तुम खा रहे हो ना वो हमको प्लेट चाहिए. <laughs> अरे देवा. असं म्हणून म्हटलं तर असं म्हणजे इशारा वगैरे नाही का ते केला की तुम जे खा रहे हो ना वो प्लेट हमको चाहिए खाने के लिए, असं म्हणून सांगितलं. अरे तर मग त्यांना समजलं की ते म्हणे मग ते त्यांनी एक टू ते काहीतरी म्हणतात ना त्यांच्या एक दोन पाहिजे की किती पाहिजे बा. तर <laughs> मग बा माझी बहीण म्हणे म्हणजे आम्ही मग हात दाखवला की तीन पाहिजे बा म्हणून. तर अच ठीक आहे, ठीक आहे, म्हणजे त्यांनी आपल्या भाषेमध्ये असे म्हटले आणि दिले. ते म्हणतात ना, असतात लोकं छान असतात, म्हणजे भाषाचं काही नाही, फक्त आपलं भाव म्हणा की काय. खरंच दिले मग त्यांनी छान, म्हणे और और चाहिए तर म्हणजे और लेके जाओ असं वगैरे नाही का, त्यांनी असं समजावून सांगितलं म्हणजे आपल्या इशारा करून नाही का. तर बरं ठीक आहे म्हटलं, thank you म्हटलं आणि आणलो. तर आता मग जेवलो, ते प्लेटा वगैरे मग घेऊन आलो. तर तिला सांगत होतो माझ्या लहान बहिणीला, असं आम्ही एवढं आपण एवढ्या घाईत आलो, प्लेटा नाही इतकं म्हणजे ती वाटच पाहत होती ना, अरे एवढ्या वेळची आल्या नाही, कुठं गेल्या, काय झालं असं तसं. तर ती वाटच पाहत होती. मग तिला सांगितलं, अरे असं असं झालं, आम्ही इशारे करून सांगितलं तेव्हा मला मिळालं बा असं वगैरे म्हणून. तर ती म्हटली अरे हो का म्हणे, बरं बरं ठीक आहे. मग जेवण केलो आणि मग आराम केलो, छान आराम केलो. आराम झाला आणि मग तेच खूप म्हणजे त्या टायमाला पाणीच म्हटलं तर थंडी होतीच, तर मग स्वेटर वगैरे छान लावून आणि तिथं पण ते मिळतात काय म्हणते ए सीच्या याच्यामध्ये ते खाली चादर वगैरे पांघरायलाही मिळतात, उश्या वगैरे मिळत असते, तर ते पण घेतल्या छान. आणि मग सकाळी उठलो, पुन्हा झोपलो, मग आ छान आरामशीर झोपून गेलो आणि सकाळी उठलो. मग सकाळी उठलो आणि पुन्हा तेच नाश्ता वगैरे करून तिथे येतात ट्रेनमध्ये नाश्ता वगैरे केला. आणि मग काय झालं, हां, जेव्हा मग आम्ही पोहोचलो आग्र्याला, तिथे पण इतका पाऊस इतका पाऊस, तरी पण मग आलो. ऑटो होता तिथे, ऑटो ऑटोनी मग जिथं आपल्याला जायचं होतं आग्र्याला, आग्र्याला पोहोचलो. आणि तिथे नाही का आग्र्यामध्ये स्वामी बाग म्हणून आहे, स्वामी बाग. तर मी नाही का छान लिहून ठेवलं आहे स्वामी बाग. स्वामी बाग आहे. त्या तिथे जे ॲ ॲटोवाले आहेत ना, त्यांना म्हटलं तर ते स्वामीबागमध्ये नेऊन देतात. ते स्वामीबाग म संप्रदायाच्या संस्थान संस्थान आहे, संस्थापक त्यांची नाही का समाधी समाधी मंदिर आहे तिथे. स्वामीबाग संप्राय संप्रदायाच्या संस्थापकाची समाधी मंदिर आहे तिथे, हां असं. तर तिथे आम्ही पोहोचलो आणि छान म्हणजे तिथे नाही का छान असं रूमा वगैरे आहेत, तर तिथे मग आम्ही राहिलो. आणि इतकं म्हणजे छान ते आहे ना, म्हणजे जे स्वामीबाग म्हणत आहे ते खूप म्हणजे असं ताजमहलचीच तुलना केली जाते, इतकं म्हणजे छान ते पांढरे म्हणजे पांढरे संगमर दगड त्यांनी पूर्ण बांधलेलं आहे. आणि तसं त्या तसं जसं आता आपला आग्रा आग्राचा ताजमहल म्हणतो तसंच आहे ते, जे स्वामीबाग म्हणत आहे ते. तर तिथं आम्ही थांबलो आणि इतकं म्हणजे छान पाहिल्याबरोबरच तो बगीचा, स्वामी बाग म्हणत आहे तो बगीचा तो, आणि खूपच म्हणजे इतकं मोठं ते परिसर आहे ना की छान मस्त. आणि ते स्वामीबाग जे म्हणत आहे ते आग ताजमहलपासून किती हो, मी बरोबर लिहून हं, ताजमहलपासून बारा किलोमीटर असं अंतरावर आहे. तर इतकं म्हणजे ते पूर्ण संगमर पांढरं पांढरं दिसते आणि संगम संगमर दगडाचं आहे ते, राजस्थानवरून बोलवले आहेत मध्ये ते. तर इतकं म्हणजे छान ते असं पाहिल्याबरोबर ना, म्हणजे कसं आहे, आम्ही म्हणजे लगेच पाणी येत होता. आम्ही काय केलो, डायरेक्ट ॲटो करून डायरेक्ट तिथे गेलो आणि म्हणजे ते बघितलं नाही. म्हणजे आधी नाही का रुमा बघितला की पाणी येत आहे, रुमा बघितल्या. तर मग रूमामध्ये गेलो आणि मग तिथं जेवण जेवण पण असते छान. नाही का, जसं आपल्याला म्हणजे छान असं साधं किती म्हणजे सिम्पलमधून तर छान जेवण असते. तर बारा वाजेच्या आत जेवण करायचं होतं. तर मग आंघोळी वगैरे केल्या आणि जेवण कर केलो आम्ही. तर थोडंसं पाणी थांबला होता त्या टायमाला. मग थोडंसं बारीक बारीक येत होता, पण थोडंसं थांबलाच होता. पण मग ते जेवण केलं चांगलं. मग पुन्हा मग थोडंसं दगदग झाली म्हणून आराम केलं. आणि मग जे संध्याकाळी निघालो तीन चार वाजता, तर पूर्णपणे पाणी थांबला होता. हलकीशी सु म्हणजे हल हलकीशी ऊन निघली होती आणि छान हवा पण येत होती. छान वाट म्हणजे पाणी पण आला होता. तर इतकं वातावरण छान की खूपच मस्त. तर मग ते बाहेर निघलो तेव्हा बघितलो की तो भव्य नजारा काय तो खरंच आत्ताही म्हणजे तो डोळ्यासमोर येतो मी सांगत आहे. तर इतकं म्हणजे मस्त छान ते आहे, जे म्हणत आहे स्वामीबाग. तर इतकं म्हणजे छान, इतकं छान आनंदमय आणि म्हणजे जसं आपण म्हणतो ना की कुठं आपण वेगळ्याच ठिकाणी गेलो आहोत आणि इतकं म्हणजे ते खूपच छान वाटत होतं ते पाहून. तर ते झालं. तर मग फिरलो आम्ही संध्याकाळच्या टायमाला ते तिथे वगैरे छान. तर पुन्हा मग छान फिरलो तिथे आणि मग पुन्हा संध्याकाळचं मग जेवण वगैरे असते तिथे चांगलं नाही का. तर तिथे नाही का संध्याकाळच्या टायमाला सत्संग वगैरे असते छान. तर आम्ही सत्संग पण के तिथे अटेंड केलं आणि मग पुन्हा संध्याकाळचं जेवण. तर मग जेवण पण खूप सा छान साधं खिचडी वगैरे, छान पोळी आणि भाज्या किंवा म्हणजे छान जसं आपल्याला पाहिजे म्हणजे नाही का, आणि गोड पण एखादी काही पदार्थ असं वगैरे. तर इतकं छान तिथलं जेवण पण इतकं म्हणजे छान. आणि पुन्हा मग ते जेवण वगैरे करून मग आराम केलो. आणि पुन्हा मग सकाळी मग आता उठून आपलं हे करतो म्हटलं की पुन्हा पाहतो म्हटलं की परिसर कसा आहे का आहे. तर तिथे नाही का आम्हाला त्या परिसरमध्ये मोर दिसले. <laughs> किती असतं ना, मोर दिसले. तर म्हणजे ते पाहतच राहिलो की अरे किती छान मोर दिसत आहे. आणि असे पंख पसरून झाडावरच, झाडं पण इतके सारे लागून तिथे. तर झाडावरच बघितलं आम्ही मग जे मोर होते आणि ते असे म्हणजे कुहू कुहू म्हणून नाही का ते म्हणत होते की असं वगैरे. तर तिथंच मग तेच पाहणं बघणं, तेच पाहणं बघणं. तर इतकं छान की खूपच सुंदर. तर ते ते मग आता पूर्ण नाही का तेच मग सकाळचं नाश्ता हे ते जेवण आम्ही करायचं. आणि मग मग आमचा विचार झाला की तिथून आम्ही मथुरेला जायचं, मथुरेला जायचं म्हणून. मग तिथूनच मग आग्र्यावरून बसा असतात. तर मग आम्ही सकाळलाच मग आम्ही तिथे नाही का आग्र्याला विचारलो की आहे का बसा असं वगैरे म्हणून. तर मग आहेत म्हणे, नाही का जिथं आहे चौकशी तिथं मग विचारलो तर आहेत म्हणे बसा सकाळी. तर मग आम्ही तेच नाश्ता पाणी आंघोळ पाणी करून निघलो आम्ही स्वामी स्वामीबागवरून. आणि मग तिथे मथुऱ्याला गेलो. मथुऱ्याला तर मथुऱ्याला गेलो तर तिथे पण मस्त गर्दी जे आहे स्वा श्रीकृष्ण भगवानचं मंदिर म्हटलं, त्यांची जन्मभूमी. तर ते तिथे गेलो मग. आणि तिथे मग छान दर्शन झालं. तिथे नाही का असे हार फेकतात, जे श्रीकृष्ण भगवानचे मंदिरामध्ये ना असे हार फेकतात असे. तर आमच्या गळ्यामध्ये नाही पडलं, माझ्या बहिणीच्या गळ्यामध्ये पडलं ते हार. इतकं छान वाटत होतं. अरे म्हणजे जिथं आपण गेलो आपल्याला म्हणजे आशीर्वाद भेटला की काय असं नाही का आपण म्हणतो. तर ते मग तर मग नाही का छान तिथे पूजा वगैरे केली, छान म्हणजे फोटो वगैरे काढले तिथे, थोडासा नाश्ता वगैरे केला, कारण की गेल्यावर आम्ही फक्त नाश्ताच करून गेलो होतो. तर तिथेही छान असं नाश्ता वगैरे केला. थ आता थंडी म्हटलं, पाऊस म्हटलं, तिथं पण दूध वगैरे होतं, दूध ज्यूस वगैरे होते. आणि थोडंसं असं नाही का नाश्ता आपला साधा तो केला. तर आणि पुन्हा संध्याकाळ होत होती पुन्हा, तर मग निघून आलो आम्ही छान तिथून जाऊन मग निघून आलो. तर निघून आलो मग असेच आमचे दोन दोन तीन दिवस असेच चालले चालले गेले. आणि पहिल्या दिवशीच जसं मी म्हणत आहे आग्रा, तर ताजमहल ब बघितल्याशिवाय तर आपलं हेच नाही, मग काय फायदा असं वगैरे म्हणून नाही का. तर ते माझी बहीण जी दुसऱ्या नंबरची बहीण आहे ती म्हणे की आता आपण खूप थकून आहो, तर आपण स्वामीबागमध्ये छान फिरूया, छान इथे स म्हण मस्त म्हणजे सत्संग वगैरे करूया आणि इथे छान बसूया वगैरे अशी वगैरे म्हणत होती. तर ती माझी लहान बहीण का म्हणते, नाही नाही मी ताजमहल बघितल्याशिवाय मी जाणार नाही, अशी म्हणजे रट लावत होती की नाही नाही म्हणे मी ताजमहल बघितल्याशिवाय जाणार आहे. तर आम्ही म्हटलं, आम्ही दोघीजणी की नाही गं आता कशाला पुन्हा एकदा येऊ ना छान ताजमहलच बघू मग तेव्हा तर, असं वगैरे मग आम्ही तिला समजवत होतो की म्हणत होतो. तर ती मग नाही का अशीच रागा आल्यासारखी, नाही मै जावांगा मै जावांगा, ते म्हणतात ना काय तो पिक्चर गदर <laughs> गदर पिक्चर, त्याच्यामध्ये मै मै जावांगा मै जावांगा तशासारखी ती रे एकदम नाही का अशी लहान मुलीसारखी रट करायला लागली की नाही मै जावांगा, मी आग्रा दे देखने जावांगा, मै आग्रा ताजमहल देखने जावांगा, अशी अशीच म्हणजे नाही का म्हणा म्हणत होती ती. आणि आम्हाला नाही का असं म्हणजे नाही का झगडा केल्याशिवाय का बोलल्याशिवाय आम्हाला अशी म्हणाय म्हणत होती त्या टायमाला. तर आम्ही इतके हसलो की नाही तिच्या याच्यावर, तू का पागल झाली का म्हटलं, खरंच आपण नाही गेलो असतो का म्हटलं, इथं आग्र्यापर्यंत आलो आणि ताजमहल नाही बघितलं असतं, असं तसं म्हणून तिला मग आम्ही अशी हसी मजाक वगैरे करत होतो तिची. मग मग त्या दिवशी म्हटलं ते तीन दिवस झाले, चौथ्या दिवशी आमचं रिझर्वेशन होतं. तर मग माझ्या बहिणीनी मग ते ऑनलाईन तिकीट काढली त्याची आणि मग नाही का आणि ऑनलाईन तिकीट काढल्यावर मग आम्ही म्हणजे रात्रीच काढली तिने, तसं मग आमचं बोलणं झालं ती आणि मग तिने तेव्हाच काढली ते ऑनलाईन तिकीट आणि मग आम्ही तिथे नाही का ऑटो करून मग गेलो. तर मी म्हटलं ना ते स्वामीबागवरून बारा कि ताजमहल बारा किलोमीटर आहे असं वगैरे नाही का. तर तिथं मग ॲटोनी गेलो आणि मग ते ताजमहल वगैरे छान बघितलं, छान परिसर हे ते मागून पुढून लोक फोटो वगैरे काढत होते सगळं. आणि साईडलाच पुन्हा यमुना नदी, ताजमहलच्याच असं म्हणजे तारं बांधले आहेत तिथे असे आणि खालून नदी आहे, वरतं असं ताजमहल आहे. तर ते यमुना नदी मस्त वाहत आहे आणि ते मग तिथे पाया लागलो आम्ही न नदीला, ताजमहल पाहिलं पूर्ण छान. आणि तेच मग तिथे असतात काही असं ज्वेलरी वगैरे विकायला की काय सगळं नाही का, तर ते बघितलं छान असं म्हणजे खूप छान नाही का आपल्या यानं तिकीट काढून गेलं म्हटलं तर मग आता खूपच मस्त इकून तिकून तिथे छान असं बगीचा आहे ताजमहलमध्ये, पहा पाहण्यालायकच आहे. पण खरंच म्हणतो आपण ताजमहल म्हटलं तर पाहण्यालायकच आहे. आणि छान बघितलं खूप तिथेच म्हणजे दोन तीन घंटे म्हटलं तर तिथेच गेले. आणि तिथं गाड्या असतात म्हणजे इकून तिकडे जायला अशा तिथले तिथल्याच, तर गाड्या होत्या, तर मग त्या गाड्यांनी पण फिरलो. म्हणजे गेलं ते जे जे आहे तिथं ते आपण एन्जॉय करणं गरजेचंच आहे खरंच नाही तरी. मग आम्ही ते छोट्या छोट्या जे ॲटो असतात ना तशा गाड्या होत्या, त्या मग गाड्यानं तिथल्या तिथंच फिरलो मग छान. तर इतकं म्हणजे मस्त वाटत होतं ना ते की खरंच की खरंच आपण म्हणजे बाहेर जाऊन फिरणं आणि आहे ते ठिकाण ते बघितणं बघितलं तर इतकं खरंच इतकं म्हणजे म्हणतात ना की जावंच खरंच बाहेर फिरायला जावं आणि पाहावं म्हणजे तिथं काय कसं केलं आहे, काय आहे, कसं आहे. तितकं छान वाटायचं ना, इतकं छान म्हणजे ते खरंच पाऊसही होता तरी मग पावसामध्ये पण आम्ही तेच सांगत आहे ना, पाऊस पण होता पण पावसामध्ये तरी आता आलो एवढ्या दूर तर कसं नुसतं म्हणजे बसणार आहे बा, जावं तर लागेलच. तर तेच तिकडे पाऊस येत होता जात होता, पाऊस येत होता जात होता, त्याच्यामुळे आमचं सगळं जमून गेलं. नाहीतर पावसामध्ये कुठं कुठं काय काय केलं असतं. तर असं इतकं छान मजा झाली, इतकी छान असं म्हणजे वाटलं की खूपच म्हणजे मन प्रसन्न होऊन गेलं की काय कुठं आलो, म्हणजे स्वर्गच म्हटल्यासारखं. <laughs> इतकं छान ते होतं ना की खरंच. मग ते ती बघितलं मग तीन वाजेपर्यंत आणि छान असं गेलो होतो, दहा अकरा वाजेपर्यंत गे गेलो होतो आम्ही ना, ब बघितलं आणि पुन्हा संध्याकाळी आमची ट्रेन होती. तर मग ट्रेनमध्ये बसून आम्ही, तेव्हा पण ट्रेनमध्ये बसताना सुद्धा पाणीच सांगत आहे ना, पाणी येणं जाणं येणं जाणं, पण आता घरी यायचं आहे तर यावंच लागेल. तर म्हणून मग छान तेव्हाच मग ॲटो वगैरे बोलावला तिथेच आणि मग ट्रेनमध्ये मग बसून आम्ही मग आपल्या इकडे गावाला आलो. तर इतकी छान मजा, इतकी छान म्हणजे हे, तर मग मम्मीला वगैरे ते सांगायला लागलो की मग आई म्हणजे माझी मम्मी आल्यावर विचारायला लागली की मुली कशा म्हणजे कशा गेल्या, कशा छान सुखरूप बरं आहे ना तुम्ही, सगळं सगळं असं विचारायला लागल्या. तर म्हटलं आम्ही सगळं ठीक आहे, आम्ही बघितलं, पाऊसही होता तरी जाऊ जाऊ बघितलं असं तसं आईला सांगितलं. आई पण छान खुश झाली की जा मुली जाऊन आल्या बा तेवढ्या दूर, असं तसं म्हणून इतकं छान वाटलं की खूप बस. तर ठीक आहे, छान मस्त प्रवास झाला. तुम्ही पण जाऊन बघा, छान वाटेल तुम्हाला पण. ठीक आहे, तर बाय, जय श्रीराम.